नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री फडणवीस आणि लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदान दान महादान म्हणजे रक्तदानाचे कार्य होय. आपल्या रक्तदानाने मृत्युशय्येवर आलेल्या व्यक्तीचे जीवन फुलते. या दानापेक्षा दुसरे मोठे दान नाही. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त औचित्य साधून विविध सामाजिक कार्यक्रम डॉक्टर सुनील कायंदे यांच्या नेतृत्वात घेण्यात आले. आज दिनांक 26 जुलै रोजी स्थानिक श्री डायनोसेसच्या सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीच्या वतीने जनकल्याण रक्तपेढी व जालना ब्लड बँक संयुक्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यावेळी अनेक राजकीय, सामाजिक, व्यापारी, पत्रकार यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली. अनेकांनी रक्तदानासाठी उत्साह दाखविला. या प्रसंगी जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर मनीष पटेल, डॉक्टर संदीप वाघमारे, वंदना शेळके सह मदतीसह व जालना ब्लड बँकचे डॉक्टर अक्षय आघाव, टेक्निकल रविराज सांगळे, गजानन इंगळे, शिल्पा घोडके, रौनक पालवाल, प्रियंका खवले, श्याम शिंदे, कृष्णा शेळके आदीने सहकार्य केले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानाच्या वतीने डॉक्टर सुनील कायंदे यांनी AP news महाराष्ट्राला दिलेली ही प्रतिक्रिया. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
26 जुलै राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज देऊळगाव राजा येथे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासोबतच वृक्षारोपण असेल, रुग्णांना फळ वाटप असेल, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल आणि गोशाळेमध्ये गोमातांना चारा दान करण्याचं काम असेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम घेऊन आज 26 जुलै रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व मंत्री पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला.